शेगाव तालुक्यातील नखगळती प्रकरण आरोग्य विभागाचे जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूरकर गावात दाखल शेगाव तालुक्यात असलेल्या बोंडगाव सह परिसरातील गावात सुरुवातीला केसगळती आणि आता नागरिकांचे नखगळतीने शेगाव तालुक्यातील बोंडगाव या गावामध्ये खळबळ उडाली आहे मागील पंधरा दिवसांपासून सुरू असलेला हा प्रकार आरोग्य विभागाला अद्यापही थांबवता आलेला नाही दरम्यान आरोग्य विभागाच्या पुणे येथील जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी गावाला भेट दिली यावेळी नखगळती झालेल्या बाधित रुग्णांशी त्यांनी चर्चा केली महत्वाचे म्हणजे तीन महिन्यापूर्वी केस गळतीमुळे हे गाव प्रकाश झोतात आले होते दरम्यान दिल्ली येथील आय एस एम आरच्या पथकाने या गावात पोहोचून केस नख अन्न धान्य पाणी रक्ताचे नमुने घेऊन गेले होते मात्र याचा अहवाल प्राप्त झाला नसल्याने आश्चर्य व्यक्त होत असल्याचं आता नखगळतीचे रुग्ण समोर येत असल्याने आरोग्य प्रशासन खरबडून जागे झाले आहे नखगळतीबाबत तपासण्या सुरू करण्यात आल्या आहे उद्याही गावामध्ये दिल्लीचे आरोग्य पथक दाखल होणार आहेत गावकऱ्यांना घाबरून जाण्याचे कारण नाही लवकरच निष्कर्ष काढून उपाययोजना केल्या जातील अशी माहिती पुणे येथील आरोग्य विभागाच्या जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी दिली आहे समजा एज्युकेशन डिपार्टमेंट डब्ल्यू सी डिपार्टमेंट या सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येकाने आपल्या आपल्या रोल्सनुसार या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्यानुसार आपण नक्कीच कारण काय आहे ते शोधून काढू जसं पाणी आहे माती आहे किंवा अन्न आहे याच्यामधून आहे किंवा अजून कुठले कारणं आहेत हे सगळे आपण शोधून काढणार आहे त्याच्यासाठी सेंट्रल याच्यावरून केंद्राची पण एक टीम आले उद्या येईल आज काही जण त्यांच्यातले येणार आहेत आणि नक्कीच याच्यावर विलाज आहे आणि आपण करणार तो म्हणजे गावकरणी घाबरून जाऊ नये आणि जे काही आहे टीमला पण सहकार्य करावे आणि याच्यातून जेव्हा कारण येईल काही तर आपण नक्की त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करणार मॅडम अगोदर लोकांमध्ये रोष आहे पहिलाच रिपोर्ट आला नाही 它属于高度发达。 नेमकं काय केलं तुम्ही नाही पूर्वी ना, जो आहे आम्हाला एम्स रिपोर्ट आलेला आहे त्याच्यावर चालूच आहे दॅट्स वाय त्याच्यामुळे अजून आपण इतर विभागाच्या सह सहभागासाठी दुसऱ्या टीम्स पण बोलवलेली आहे आपण कारण आता तुम्हाला परत ही टीम जेव्हा येईल त्यामुळे दररोज त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा बोलत राहू इवन जिल्हा स्तरावरचे सगळे जे विभाग प्रमुख आहेत जसे पाणीपुरवठा विभाग आहे किंवा बाकीचे विभाग प्रमुख आहेत ते सगळे त्यांच्या इन्व्हॉल्वमेंटने आम्ही आम्ही त्या ठिकाणी एक व्यवस्थित एस ओ तयार करू आणि आपल्यालाही बोलू आणि इव्हन जिल्हा स्तरावर आपल्याला रोज नोट मिळाले जाईल आतापर्यंत रिपोर्ट जो आहे तो खूप वेळ लागलेला आहे या आता तुम्ही आले कारण पुन्हा नवीन सुरुवात झाली आहे किती वेळ लागेल रिपोर्टला कधी यांची सुटका होईल या तुम्हाला लवकरच मिळेल पंधरा दिवसात वगैरे आम्ही देऊ